नमस्कार. ज्योतिषशास्त्र आणि रत्नशास्त्र यांचे अद्वितीय आणि अतूट असं नातं आहे. नैसर्गिकरित्या उपलब्ध असलेली रत्ने ही ज्योतिषशास्त्रात अतिशय विशेष मानली जातात. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व 12 राशींसाठी एक विशिष्ट रत्न आहे, जे त्या राशीचे स्वामी आणि त्यांच्या स्वभावाच्या आधारे ठरवलं जातं. ही रत्ने परिधान केल्यास अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होऊ शकतो. रत्नाची प्रचिती ही काही जादू नाही. रत्नामध्ये निरनिराळे रासायनिक घटक असतात, त्यायोगे एक विवक्षित रंग निर्माण होतो. शरीरातील रंगाचा समतोल त्याने साधला जातो व व्यक्तीला शारीरिक मानसिक उमेद लाभून व्यवसायाकडे लक्ष पुरवता येते व त्याची भरभराट होते. रत्नलहरींचा परिणाम हा शरीर, मन, बुद्धी आणि आत्मिक शक्ती यावर होतो. तर आपण जाणून घेऊया सर्व 12 राशींसाठी कोणते रत्न सर्वात शुभ आहे आणि ते परिधान केल्याने तुम्हाला शुभ प्रभाव देखील मिळू शकतो. मेष रास. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, जो धैर्य, शौर्याचे प्रतीक आहे. 9 ग्रहांपैकी त्याला सेनापतीचा दर्जा मिळाला आहे. मेष राशीच्या लोकांनी मंगळाला बळकट करण्यासाठी पोवळा हे रत्न वापरावे. पोवळा म्हणजे प्रवाळ, त्याला हिंदीमध्ये मुंगा आणि इंग्रजीमध्ये कोरल असे म्हणतात. पोवळा या रत्नाची अंगठी सोने या धातूमध्ये बनवून घ्यावी. ही अंगठी उजव्या हाताच्या अनामिका बोटात घालावी, म्हणजे करंगळीच्या शेजारचं जे बोट आहे त्या बोटात घालावी. रक्तदाब असलेल्यांनी, पित्तविकार असलेल्यांनी, ज्यांना ॲसिडिटीचा खूप त्रास होतो, ज्यांना अल्सरचा त्रास आहे, त्यांनी मात्र हे रत्न वापरू नये. वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, ज्याला शुभ प्रभाव देणारा शांत ग्रह मानले जाते. शुक्र संपत्ती, वैभव, संपन्नता, आनंद आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. शुक्राची शुभ प्राप्ती मिळवण्यासाठी हिरा किंवा ओपल हे परिधान केले पाहिजे. जेव्हा शुक्र दुर्बल असतो तेव्हा त्या व्यक्तीचं वैवाहिक जीवन यशस्वी नसतं आणि त्याला नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो. तेव्हा हे रत्न परिधान करावे. या रत्नाची अंगठी ही प्लॅटिनम किंवा चांदीमध्ये बनवून घ्यावी आणि उजव्या हाताच्या अनामिका या बोटात घालावी. मिथुन रास. बुध हा स्वामी ग्रह असलेले हे मिथुन राशीचे लोक स्वभावाने मनमिळाऊ वृत्तीचे असतात. बुध ग्रहाच्या शुभ प्रभावाने तुम्हाला मधुरवाणी आणि चांगली नोकरी मिळू शकते. बुध प्रबळ नसेल तर कारकिर्दीत अपयश मिळते. ज्या लोकांच्या कुंडलीत बुध कमकुवत आहे त्यांनी पन्ना म्हणजे पाचू हे रत्न वापरावे. या रत्नाची अंगठी सोन्यामध्ये बनवून घ्यावी आणि करंगळीमध्ये धारण करावी.
कर्क रास. चंद्र या राशीचा स्वामी आहे आणि जेव्हा तो अशुभ असतो तेव्हा त्या व्यक्तीच्या आरोग्यावर परिणाम होतो. त्याला मानसिक त्रास होऊ लागतो. सर्दी आणि इतर समस्या चंद्राच्या दुर्बलतेमुळे उद्भवतात. चंद्र मजबूत करण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी मोती घालावा. ही अंगठी चांदीमध्ये बनवून घ्यावी आणि उजव्या हाताच्या करंगळीमध्ये घालावी. सिंह रास. सर्व ग्रहांचा राजा सूर्य या राशीचा स्वामी मानला जातो. जर तुमच्या कुंडलीत सूर्य अशुभ असेल तर तुमच्या वडिलांशी असलेले तुमचे संबंध बिघडू शकतात. तुमचा मान सन्मानात कमतरता येऊ शकते. कठोर परिश्रम करूनही तुम्हाला चांगले परिणाम मिळत नाहीत. कुंडलीत सूर्य मजबूत करण्यासाठी माणिक हे रत्न घालावे. या रत्नाची अंगठी सोन्यामध्ये बनवून घ्यावी आणि अनामिका या बोटात घालावी, म्हणजे करंगळीच्या शेजारचे बोट. कन्या रास. या राशीचा स्वामी बुध आहे आणि बुधाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही पाचू हे रत्न धारण करावे. तुम्ही पुष्कराज देखील घालू शकता. पाचूची अंगठी ही सोन्यामध्ये बनवून घ्यावी आणि करंगळीमध्ये धारण करावी. आणि जर तुम्हाला पुष्कराज हे रत्न घालायचे असेल तर मात्र ते तर्जनीमध्ये घालावे, म्हणजे अंगठ्या शेजारच्या बोटात घालावे. तूळ रास. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे, जो वैवाहिक जीवनात आनंद आणि नातेसंबंधाला सामर्थ्य देतो. जर शुक्र मजबूत असेल तर जीवनात सर्व प्रकारच्या भौतिक सुविधांचा लाभ मिळतो. या राशीच्या लोकांनी हिरा म्हणजे डायमंड किंवा जरकन म्हणजे ओपल हे रत्न धारण करावे. हे रत्न प्लॅटिनम किंवा चांदीमध्ये बनवून घ्यावे आणि उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये धारण करावे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, जो ज्योतिषशास्त्रामध्ये एक क्रूर ग्रह म्हणून ओळखला जातो. मंगळ बिघडल्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातही समस्या निर्माण होतात. तसेच शत्रू देखील तुमचे नुकसान करण्यास सुरुवात करतात. वृश्चिक राशीच्या लोकांनी मंगळाला शुभ करण्यासाठी पोवळा हे रत्न धारण करावे. पोवळा म्हणजे मुंगा म्हणजेच कोरल. ही अंगठी सोन्यामध्ये बनवून घ्यावी आणि उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये घालावी. धनुरास. या राशीचा स्वामी देवतांचे गुरु बृहस्पती मानला जातो. तुम्हाला यश तेव्हाच मिळते जेव्हा गुरु शुभ असेल आणि महिलांना फक्त गुरुच्या कृपेनेच सोने, चांदी या गोष्टी मिळतात. अशा स्थितीत कुंडलीत गुरुला बळकट करण्यासाठी पुष्कराज हे रत्न धारण करावे. ही अंगठी सोन्यामध्ये बनवून घ्यावी आणि उजव्या हाताच्या तर्जनी या बोटामध्ये घालावी. तर्जनी म्हणजे अंगठ्या शेजारचे बोट.
मकर रास. मकर राशीचे लोक खूप मेहनती असतात, पण अनेक वेळा त्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य फळ मिळत नाही आणि आयुष्यभर ते संघर्ष करत राहतात. या राशीचा स्वामी शनिदेव आहे, ज्याला कर्माचे फळ देणारा ग्रह म्हणून ओळखलं जातं. त्याला संतुष्ट करण्यासाठी तुम्ही नीलम हे रत्न घातले पाहिजे. ही अंगठी चांदीमध्ये बनवून घ्यावी आणि मध्यमा या बोटात घालावी, म्हणजे मधल्या बोटात घालावी. कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे. तर या राशीच्या लोकांनी सावळ्या रंगाचा वापर हा जास्तीत जास्त करावा. रत्नाविषयी बोलायचे झाले तर तुम्ही नीलम हेच रत्न वापरणे शुभ आहे. या रत्नाची अंगठी चांदीमध्ये बनवून घ्यावी आणि मधल्या बोटात म्हणजे मध्यमा या बोटात घालावी. मीन रास. मीन राशीचा स्वामी गुरु आहे, जो सर्वांना संपत्ती आणि समृद्धी देतो, करिअरला दिशा देतो. बृहस्पतीला म्हणजे गुरुला संतुष्ट करण्यासाठी तुम्ही पुष्कराज हे रत्न घालावे. या रत्नाची अंगठी सोन्यामध्ये बनवून घ्यावी व तर्जनी या बोटात घालावी. तर्जनी म्हणजे अंगठ्या शेजारचे जे बोट आहे त्यात घालावी. तर अशा पद्धतीने प्रत्येक राशीच्या रत्नांची माहिती आपण घेतली. प्रत्येक रत्नाची एक वेगळी खासियत असते आणि ते रत्न वापरल्यामुळे कोणकोणते लाभ होऊ शकतात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा.